आज खऱ्या अर्थाने प्रामुख्याने मला सांगावंसं वाटतंय, श्री हरिभक्त परायण परमस्नेही आदरणीय जगदाळे महाराज असे विद्यार्थी घडवत आहेत आणि त्याची फार मोठी गरज आहे महाराज. कारण तुमच्या खिशामध्ये किती करोडो रुपये आहे याला जीवनामध्ये काहीच किंमत नाही महाराज. तुमचे मुलं संस्काराने, तुमचे मुलं संस्कृतीने किती युक्त आहे याला जीवनामध्ये फार मोठी किंमत आहे. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये भरपूर संपत्ती कमवा, पण ती संपत्ती कमवत असताना आपल्या संततीला संस्कृतीची, संस्काराची जोड द्यायला मात्र कधी विसरू नका. कारण कारण जर तुम्ही तुमच्या संततीला संस्काराची आणि संस्कृतीची जोड जर नाही दिली तर तुम्ही कमवलेली संपत्ती आपली संतती लवकर संपवते. पण जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आपल्या संततीला जर संस्काराची आणि संस्कृतीची जर जोड दिली तर तुम्ही तुमच्या आयुष्यभरामध्ये तुम्ही तुमच्या आयुष्यभरामध्ये जेवढी काही संपत्ती कमवलेली आहे ती सर्वच्या सर्व संपत्ती आपली संतती टिकवते, हे त्रिकालबाधी सत्य आहे. म्हणून मुलांना शिक्षणाने समृद्ध करा हो, पण शिक्षणाबरोबर संस्काराने सुद्धा समृद्ध केलं पाहिजे. आज खऱ्या अर्थाने जगदाळे महाराज पन्नास एक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी घडवण्याचं कार्य करतात आणि ही आपल्या जीवनामधली फार मोठी शिदोरी आहे महाराज. म्हणजे शिक्षण तर चालूच आहे, पण त्याच्याबरोबर संस्कार त्या ठिकाणी दिले जातात. आणि आपला हिंदू धर्म टिकवायचा असेल, संप्रदाय जर टिकवायचा असेल तर याची फार मोठी गरज आहे.